महाराष्ट्रभर गाजलेल्या माजी उपसरपंच गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणी नर्तिका पूजा गायकवाड हिची बार्शी सत्र न्यायालयाने जामिनावर मुक्तता केली आहे.
बीड जिल्ह्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांनी नऊ सप्टेंबर रोजी आत्महत्या केली होती. त्यांच्या आत्महत्या प्रकरणात नर्तिका पूजा गायकवाड राहणार सासुरे तालुका बार्शी हिच्या विरुद्ध वैराग पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी तिला अटक केली होती. तिची बार्शी सत्र न्यायालयाने सोमवारी जामिनावर मुक्तता केली. माजी उपसरपंच गोविंदा यांनी नर्तिका पूजा गायकवाड हिच्या सासुरे येथील घरासमोर स्वतःच्या गाडीत बंदुकीतून गोळी झाडून आत्महत्या केली होती. याबाबत मैताचे मेव्हणे लक्ष्मण चव्हाण राहणार नंदापूर तालुका जालना यांनी पोलिसात फिर्याद दिली होती. पूजा गायकवाडने गोविंद सोबत प्रेमसंबंध ठेवून वेळोवेळी पैसे, सोने, जागा, जमिनी घेतल्या. भावाच्या नावावर पाच एकर शेती करण्याचा किंवा गेवराईतील नवीन घर नावावर कर, नाहीतर तुझ्याशी बोलणार नाही, तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. त्यातून गोविंदने आत्महत्या केल्याचे फिर्यादीत नमूद होते. अटकेनंतर पूजाने ॲडव्होकेट धनंजय माने यांच्यामार्फत बार्शी न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला होता. अर्जाच्या सुनावणीवेळी पूजाला या प्रकरणात केवळ संशयावरून गुंतवले आहे. मैताने आत्महत्येपूर्वी कोणतीही सुसाईड नोट लिहिलेली नाही. या केसचा तपास पूर्ण झालेला आहे. अशा परिस्थितीत महिला आरोपीला कारागृहात डांबून ठेवून काहीही साध्य होणार नाही असा युक्तिवाद केला. त्यानंतर न्यायालयाने संशयित आरोपी पूजाची जामिनावर मुक्तता करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी पूजा गायकवाडतर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Sharad Zalte, advocate Kiran Gawali यांनी काम पाहिले.